तर कसे आहे मित्रांनो, ते काय बरं टाईम नव्हता मला, मग म्हटलं व्हिडिओ व्हिडिओ बनवू आज. म्हणजे काल पूर्ण फायनल होऊन जाईल आपलं कांद्याचं. पाहू शकता तुम्ही पाठीमागे एवढे कांदे लावलेले होते, अख्खे कांदेचे. आत्ता बी पाणीच चालू आहे कांद्याला. हे पाठीमागं भरपूर कांदे, दोन तीन एकर नुसते कांदेचे आहे. तुम्हाला पाणी बी दाखवतो आता. हे पाठीमागं वाफ्यातच पाणी लावलेलं. आज फायनल म्हणजे पाणी भरतच दोन तीनच वाफे राहिले आपले फक्त बस. तो बघू शकता पब्लिक कांदे बिंदे हे उन्हाळ्याचे लावले, वाईट कांदे म्हणतात. तिकडे पप्पा आणि बाबा पाईपाची घडी घालत होते. पप्पा आणि बाबाचं काम चालू होतं. इकडे आपल्याला लावलं होतं कांद्यावरती. तर मग बघू शकता तुम्ही कांदे बिंदे मस्त एन्जॉय, फुल एन्जॉय. तर मग काय आज कांद्याला पाणी भरत होतं मित्रांनो, पाहू शकता इकडे. तर मग आज दुसरं पाणी कांद्याला. आपल्या मागून बी गाडी चालली वाटतं, एरटी काय वाटतं ते. तर रामावणी द्यायचं काम चालू होतं कांद्याला. हे विहीरचं पाणी चालू आहे इकडचं, पाहू शकता. तर मग कसं आहे शेतकऱ्याचं लय भारी, एक नंबर.